नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
सीबीएस स्थान बसस्थानक परिसरातील ऑनलाईन जुगारावर छापा, तीन आरोपी ताब्यात, चोपन्न हजारांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर शहरातील सीबीएस बसस्थानकासमोरील राजश्री लॉटरी सेंटर या दुकानगाळ्यामध्ये सुरू असलेल्या अवैध ऑनलाईन जुगारावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं छापा टाकत तिघा इसमांना अटक केली. या कारवाईत चोपन्न हजार चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील अवैध धंद्यांचं समूळ उच्चाटन करण्यासाठी कडक आदेश दिले होते. या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर या यांनी अधीनस्थ अधिकारी व अंमलदारांना आवश्यक सूचना दिल्या. दरम्यान पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी सीबीएस परिसरातील राजश्री लॉटरी सेंटर या दुकानात काही इसम ऑनलाईन जुगार खेळत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यांनी पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करून कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार पथकानं छापा टाकून तिघा आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून पे प्ले प्लॉट ॲपवर सुरू असलेल्या ऑनलाईन जुगारासाठी वापरलेले L C D monitor, C P U, printer, keyboard, mouse scanner आणि रोख रक्कम मिळून चोपन्न हजार चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी शाहू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अटक आरोपी व जप्त मुद्देमाल शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदर कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे तसेच पोलीस अंमलदार संजय देसाई, नवनाथ कदम, निवृत्ती माळी, सागर चौगुले, प्रवीण पाटील, लखनसिंह पाटील यांच्या पथकानं केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.